तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात Vidhansabha निवडणुकीची लगीन घाई सुरू व्हायला हवी होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये Vidhansabha निवडणुका जाहीर केल्या, परंतु कायदा व सुव्यवस्था तसेच अतिवृष्टीचा हवाला देत महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलल्या. त्यामुळे निवडणुकांची रणनीती ठरवण्यासाठी महाविकास आघाडी तसेच महायुतीला काहीसा वेळ मिळालाय. समजा निवडणुका लागल्या असत्या तर सगळ्या पक्षांनी कुठल्या भूमिका घेतल्या असत्या? आत्ताच्या घडीला पाहिलं तर भाजपा आणि काँग्रेस या दोन पक्षांची भूमिका पक्की दिसते. लोकसभा निवडणुकीत आलेलं अपयश धुवून काढण्यासाठी भाजपला Vidhansabha निवडणुकीची प्रतीक्षा आहेच, तर त्याच लोकसभा निवडणुकीत हाताला लागलेले यश आणखी वाढवून राज्याची सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेस उतावळी झाली. दुसरीकडे काँग्रेस आणि uddhav thackeray यांची शिवसेना यांच्यामध्ये चाललेली लठ्ठलठ्ठी पाहून त्यानुसार निर्णय घेण्याचं sharad pawar यांनी ठरवलेलं दिसतंय. तर मुख्यमंत्रीपदासाठी uddhav thackeray अडून बसलेत. या सर्वांमध्ये सगळ्यात गोंधळलेला आणि कुठल्या दिशेला जायचं याचा किंचितही अंदाज न येणारा नेता म्हणजे ajit pawar. एक वर्षापूर्वी काका sharad pawar यांच्या विरोधात बंड करून सत्तेत सामील झालेल्या ajit pawar यांच्याकडे असलेला उत्साह आणि धडक आज किंचितही दिसत नाही. अगदी न्यायालय आणि निवडणूक आयोगापर्यंत काकांशी दोन हात करून ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्या पक्षाचं चिन्ह मिळवलं खरं, परंतु त्याच काकांच्या हातून चुलत बहिणीच्या रूपाने बारामती या आपल्या घरच्या मैदानावर ajit pawar यांना मात खावी लागली. त्या एका पराभवाने ते कोलमडून गेलेले दिसत आहे किंवा मग काकांच्या पावलावर पाऊल टाकून हूल देण्यासाठी घेतलेला हा त्यांचा पवित्रा असू शकेल. जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात अजितदादांनी पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवलं. नणंद भावजाईच्या त्या लढाईत अखेर नणंदेने बाजी मारली. तेव्हापासून अजितदादा स्वकीय तसेच विरोधकांच्या रडारवर आले आहेत. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना सोबत घेतल्याने कुठलाही फायदा झाला नाही, उलट भाजपचा मतदार दुखावला असं विश्लेषण एका गटाने केलं. महायुतीत कोणालाही अजितदादा नको आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे अजितदादा खरोखर महायुतीत राहणार की नाही हा प्रश्न निर्माण झाला. या सर्व पार्श्वभूमीवर ajit pawar यांनी गेल्या आठवड्यात केलेल्या वक्तव्यांना खूप महत्त्व येतं. बारामतीत उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांना उतरवणं ही चूक होती असे ajit pawar यांनी एका ठिकाणी सांगितलं. तसेच बारामती Vidhansabha मतदारसंघात आता Vidhansabha निवडणूक लढवण्याची आपल्याला इच्छा नाही असंही त्यांनी जाहीर केलं. ही दोन्ही वक्तव्ये ajit pawar यांनी हार मानल्याचे निदर्शक आहेत आणि ते आपले काका sharad pawar यांच्याकडे परत जाण्यासाठी उत्सुक आहेत असा त्याचा अर्थ काढण्यात आला. अजित पवारांची आजवरची कारकीर्द बघितली तर हा अर्थ काढणं फारसा चूक नाही. sharad pawar काय किंवा ajit pawar काय, या दोघांचाही पिंड संघर्षाच्या राजकारणाचा नाही. शक्यतोवर सत्तेच्या जवळ राहायचं आणि पक्षाचा विस्तार करायचा हे त्यांचं धोरण राहिलं आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात झालेला पराभव पचवून पुढे संघर्ष करणं अजित पवारांच्या मानाने तसं अवघडच आहे. महायुतीच्या संसारात नावडती म्हणून नांदण्यापेक्षा सख्या काकांसोबत जाणं त्यांना केव्हाही सोपं आहे. वर त्यांना आपण परत घेण्यासाठी उत्सुक आहोत हे शरद पवारांनी सूचित केलंय. मात्र एक आणखी शक्यता आहे आणि ती सुद्धा तेवढीच दाट आहे. ज्यांच्या तालमीत अजितदादा पवार तयार झाले आहेत ते sharad pawar फसवी वक्तव्य करण्याबद्दल नेहमीच प्रसिद्ध आहेत, किंबहुना तीच त्यांची ओळख आहे. sharad pawar यांनी जांभई दिली तरी त्याचे वेगवेगळे अर्थ निघतात असं राजकारणात बोललं जातं.
या संदर्भात एक किस्सा आठवतो. 20 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात बनावट मुद्रांक घोटाळा गाजत होता. अब्दुल करीम तेलगी हा त्यातला मुख्य आरोपी होता. त्याची नार्को टेस्ट केली तेव्हा त्याने छगन भुजबळ यांचं नाव घेतलं होतं. त्यानंतर विरोधकांनी भुजबळ यांचा राजीनामा घेण्यासाठी आकाश पाताळ एक केलं होतं. तेव्हा केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या sharad pawar यांनी त्यांची जोमाने पाठराखण केली होती. छगन भुजबळ यांनी राजीनामा देण्याची कोणतीही गरज नाही असं स्पष्ट करून आपणही त्यांचा राजीनामा घेणार नाही हे त्यांनी निक्षून सांगितलं होतं. त्यावेळी शिवसेनेचं मुखपत्र असलेलं सामना हे वृत्तपत्र बाळासाहेब ठाकरे यांच्या देखरेखीखाली निघत होतं. त्यातल्या एका अग्रलेखात हा सर्व घटनाक्रम मांडून म्हटलं होतं की sharad pawar जे बोलतात त्याच्या नेमकं उलट करतात. त्यामुळे आज जर ते छगन भुजबळ यांना अभय देत असतील तर उद्या भुजबळांचा ते बळी देणार एवढं नक्की. आणि खरोखर घडलंही तसंच. शरद पवारांचं ते वक्तव्य आल्यानंतर 2 दिवसांच्या आत मुद्रांक घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांनी राजीनामा दिला. आता अजितदादा पवार यांच्यासोबत गेल्यानंतर मागील 1-2 वर्षात भुजबळांनी त्या घटनेचा उल्लेखही केलाय. सांगायचं तात्पर्य हे की आपल्याला जे करायचं आहे त्याच्या नेमकं उलट बोलायचं ही पवारांच्या राजकारणाची ओळख आहे. आपल्या काकांच्या छत्रछायेत वावरूनही अजित पवारांनी स्वतःला त्या शैलीपासून नेहमीच दूर ठेवलंय. बेधडक आणि स्पष्टवक्ता नेते म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या शैलीचे कौतुकही होतं व त्यावर टीकाही होते, परंतु मुख्य मुद्दा हा आहे की त्यातून ते आजवर यशस्वी झाले आहेत. एक वेळ अशी आली होती की अजित पवार यांचा हा धडाका त्यांच्या सहकारी पक्षांना डोईजड झाला होता. विशेषतः आदर्श घोटाळ्यानंतर जेव्हा पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून आले तेव्हा अजित पवारांनी सगळा कारभार आपल्या हाती घेतला होता. चव्हाण हे महाराष्ट्राला नवखे असल्यामुळे मंत्रालयाची सर्व सूत्र अजित पवार हाकत होते. त्यांची ही सक्रियता काँग्रेस नेत्यांना खुपत होती. त्याबद्दलच्या तक्रारी जेव्हा वाढल्या तेव्हा पत्रकारांनी एकदा अजित पवारांनाच याबद्दल छेडलं होतं. तेव्हा अजितदादा म्हणाले होते, हो मी आहेच टग्या, परंतु सध्या अजित पवार एकाकी पडले. पराभवाने त्यांना बरंच काही शिकवलंय. म्हणून आपल्या आजवरच्या शैलीला फाटा देत कदाचित त्यांनी काकांचा हा धूर्तपणाचा मार्ग स्वीकारला असावा. शक्तीचं राजकारण खूप झालं, आता युक्ती वापरून बघूया असा होरा त्यांनी बांधला असावा. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे त्यांना पटलं असावं. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या सफाईदार राजकारणासोबत वावरल्यामुळे कदाचित त्यांनी हे कौशल्य आत्मसात केलं असावं. त्यामुळे ज्याप्रमाणे आपल्या काकांनी आजवर विरोधकांना कात्रजचा घाट दाखवला त्याचप्रमाणे वेगवेगळी वक्तव्य करून गोंधळ निर्माण करायचा आणि आपलं काम काढून घ्यायचं हा बाणा त्यांनी अंगी बाणवला असावा. सध्या तरी अजित पवार यांच्या वक्तव्याचे हे दोन अर्थ निघतात. लोकांना त्यांची जी हताश वाटते ती त्यांची हुशारी सुद्धा असू शकते. सध्याच्या राजकारणात सर्वांच्या नजरा आपल्यावर आहेत हे अजित पवारांना पूर्णपणे माहिती आहे. म्हणून जाणून बुजून दिशाभूल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला असावा. खरं खोटं देवालाच ठाऊक. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.